Hey guys, good morning, शुभप्रभात सर्वांना. तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्लॉग स्पेशल आहे, कारण आज माझ्या लेकाचा चौथा birthday आहे आणि आम्ही हा birthday कसा साजरा करतो यावरही संपूर्ण व्हिडिओ होणार आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. लवकरच आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे. फटाफट सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चला आपण फ्लॅशबॅकमध्ये जाऊन पाहूया रात्री आम्ही कसा birthday सेलिब्रेट केला आणि संपूर्ण दिवसभर कसा आम्ही यांबरोबर मजा मस्ती करणार आहोत आणि परत रात्री केक कटिंग करणार आहोत. तर चला फटाफट व्हिडिओ पहा आणि शेवटपर्यंत पहा. आता आम्ही चाललो आहे जरा दर्शनासाठी स्वामींच्या. कुठे जातो ते तुम्हाला कळेलच. आज अश्विनी नाही आहे, बाकीचे सगळे आहेत. तिला जरा थोडी काम आहेत म्हणून ती येत नाही आहे. तर आम्ही चाललो आहे आता. लोकेशन तुम्हाला लवकर कळेलच, खूप प्रसन्न वाटेल. चला फटाफट जाऊया.
Flashback.
हा चल का. Happy birthday to you, happy birthday dear Kiyan, happy birthday to you. Bless.
धर ना, कॅडबरी आहे. मी कॅडबरी आहे. तुला गिफ्ट नाही देणार मग आता?
उघडा उघडा, चलो बाय. हे देखो अपना पब्लिक, हे बघा आमची पब्लिक. अजून हे पण इकडे आहेत मागे.
15 minutes later.
दमली बिचारी प्रवास करून. फायनली आम्ही आता चेंबूरला उतरतोय.
फायनली आम्ही पोचलो आहे स्वामींच्या चेंबूरच्या मठात. खूप दिवसांची इच्छा होती की स्वामींच्या चेंबूरचा मठ पाहण्याची आणि आज तो योग आला आहे माझ्या लेकाच्या बड्डेच्या निमित्ताने. आता आम्ही चाललो आहे. हा इथे चप्पल स्टँड आहे आणि हा मठ आहे स्वामींचा. आता दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन. खूप शांत शांत असं वातावरण आहे बघा, आजूबाजूला झाडं वगैरे. छोटा मठ आहे पण खूप मस्त आहे बघा. स्वामींचा फोटो आहे इथे आणि हे महाराज आहेत, स्वामी सुत महाराज. चला जाऊया आपण आतमध्ये. स्वामींचं दर्शन झालं आणि आम्ही आता आलोय आमच्या काळेवाडी परिसरातील स्वयंभू बालगणेश मंदिरात, गणपती बाप्पाच्या मंदिरात. चला, बाप्पाचा आशीर्वाद घेणं पण गरजेचं असतं. जाऊया बाप्पाचा आशीर्वाद घ्यायला. के इव्हेंट्स अँड डेकोरेशन्स यांच्या बड्डेचं डेकोरेशन आता करतायत बघा. तुम्हाला आवडलं तर सांगा आणि जर ऑर्डर हवी असेल तर त्यासाठी पण कॉन्टॅक्ट करा मला. या.
हो, किती वर्ष झाला की या?
4 वर्षाचा.
हे घे, हे घे.
5 4.
4. आता 4 वर्ष.
हा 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 चल.
हां.
हा, अंगठीने हे कर, अंगठीने असं कर.
जा तू घे ना.
नारळाचे हे टाकू.
हा, ते नंतर अंगठीने असं असं कर.
घे जा तू कर. बाय जा.
असं असं. हा हा, आणि आता इकडून.
बस.
आता तांदूळ टाका.
हा.
हा का, किती कर मग.
चिलेले चिलेले आयो आयो. अरे गौरीशंकरचे पेढे द्या ना, गोड काय नको भरवायला त्याला.
पेढे होत आहेत.
अरे आतमध्ये येते आता, नाही निघणार.
काहीतरी गोड कॅडबरी
शंकरचा पेढा कुठे आहे?
काय आहे?
तरी द्यायची त्याला भरवायला.
ह्याच्यात कुंकू वगैरे आहे इकडे. थांब बाबी.
हे काय आद्याने आणलं की.
<laughs>
हा, मग काय, चल.
ए समोर बघ.
गरम झालाय, गरम झालाय.
काय नाही.
तिथेच आता उभी राहा जरा.
इकडे बघ, इकडे इकडे, ए बाबू, इकडे बघा.
एक पंखा वर द्यावी आता.
दिला ये.
चालू झालं काय?
birthday सेलिब्रेट केल्यानंतरचा व्हिडिओ काही करायला मिळाला नाही, कारण खूप गर्दी होती घर छोटं असल्यामुळे. आणि नंतर जेवण आणि बाकीचे सगळे कामं. भावाने जो स्पार्कल फोडला तो अख्ख्या घरभर झाला आणि पूर्ण घर साफ करावं लागलं. त्यामुळे पुढचा व्हिडिओ काही बनवू शकलो नाही. डायरेक्ट आलो, सकाळी खूप दमलो होतो. तर हा ब्लॉग इथेच संपतो आहे. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र. असंच प्रेम करत राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरात लवकर आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत.